नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं यूट्यूब मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला तर मग आज काय करूया, आज बनवायची कच्च्या केळीची भाजी. तर त्याआधी थोडंसं किचन आपण साफ करूया, जरा स्वच्छ करूया किचन. लागणारे साहित्य जरा छान जिथे इथं केलं म्हणजे स्वयंपाकाला जरा उल्हास येतो. हे आधी स्वयंपाकाचे भांडे असतात ना खरकडे पडले ते बाहेर ठेवते आणि मग भांड्यावर येऊन घासून जाते भांडे. बघा हे थोडासा आमची सासूबाई बसल्यात अशा, थोडस दिलं तर त्यांना जरा नाश्त्याला काहीतरी आपलं खायला. आता भाकरी केलेल्या आहेत का त्यांना म्हणलं केळीची भाजी करते. आता केळीची भाजी केल्याच्या नंतर त्यांना देते जेवायला. भाकरी ती केलेल्या आहेत का अशी केलेली बघा, किचनची साफसफाई केलेली आहे. कामाला सुरुवात करूया आपण. आता थोडी कच्ची केळी कट करून घेतलेली होती आणि रात्रीचं थोडं खिचडी होती, त्याला पण थोडंसं गरम करून घेतलं. या नाश्त्याला होईल म्हणलं तेवढंच काढून ठेवते जरा बाजूला, म्हणजे भांडे सगळं गोळा करून भांड्यावर घासायला गेलं म्हणजे बरं पडतं. नाहीतर भांड्यावाले काय नाही, जेवढं घेईन तेवढंच आपलं घासून पळतात, मग आपल्याला राहिले मागून भांडे घासावं लागतात. तर अशा म्हणजे भांडे रिकामे करते मी. सासूबाई आहेत आमच्या बसलेल्या बाहेर, तिथले जर सामान ठेवावं लागते किचनवर. अशा प्रकारे साफ सफाई केली किचनची, जिथले ते सामान लावलेलं आहे. तर आज केळीची भाजी करायची आहे. मला मेसवर जावं लागतं, पण थोडासा वेळ काढलाय मी स्वयंपाकासाठी. मेसवर पण स्वयंपाक करावा लागतं, आमची स्वतःची मेस आहे ना. मी जाईपर्यंत कामाला लावलेल्या बायका करतात बिचाऱ्या आपल्या, जाणं झाडझूड करणं, गॅस पुसणं, कुकर लावणं, भात रांधून ठेवणं, भाज्या चिरणं. बायका मात्र मला व्यवस्थित कामाला भेटल्या बायका, पण बायका टिकवायचे पण आपल्या हातात राहतं ना, त्यांना गोड बोलूनच काम करून घ्यावं लागत. नाहीतर पैसे असे देऊन सुद्धा काही बायका कामाला चांगले भेटत नाही, पण आम्हाला चांगल्या बायका भेटल्यात कामाला मेसला, खूप चांगले आहेत दोन्ही पण का चांगल्या कामाला माझ्याकडे. तर मी आजची रेसिपी तुम्हाला दाखवते कच्च्या केळीच्या भाजीची. आपण आता सुरुवात करूया. त्याआधी मी थोडेसे सुऱ्या बिऱ्या चाकू ते व्यवस्थित घासून घेतले. जरा भाजी चिरल्याने कांदे ते चिरल्यामुळे जरा घाण झाले, ते असे साबणाने धुवून घेते मी चाकू. झाला आंघोळ ते झाले, देवपूजा करणं, हे ते साफसफाई झाडझूड करणं, सासूबाईला नाश्त्याला देणं. जरा उशीरच झालाय मला. पुन्हा समृद्धीच्या मम्मीला समृद्धीसाठी नाश्ता ते केलेला आहे, तिला आंघोळ घालून नाश्ता खाऊ घालून शाळेत डब्बा देऊन पाठवलेला आहे. पूजा आमची बी करते काम, थोडस तिला जरा गोळून गेलेलं होते जरा, मग थोडस काम केले जरा आराम करते पडली, नाहीतर ती पण काम करते, चांगलं काम करते. द्यावं लागते सुनबाईला थोडस जरा मदत, मग बरं वाटत ते.
त्यांना बी असं राहते. आता असा किचन साफ करून घेतलेले धुवून करून शेंगदाणे आता भरते मी डब्यात, वाळू घालते ते शेंगदाणे जरा आता डब्यात भरून ठेवते जरा, नाहीतर कच्चे शेंगदाणे भरून डब्यात ठेवले की बुरशी आलेली होती, जरा कुमट होतं शेंगदाणे पण, त्यामुळे थोडंसं वाळू दिले आणि डब्यात भरून ठेवले. आता भाजी करते, आता केळीच्या कच्च्या केळीची भाजी करते. त्याआधी धुवून घेतले फळं बिळं हे धुवून घेतले जरा,
खराब झाले टाकून द्या.
उघडे ते असतात. कालचा बाजार होता आमचा, मंगळवारचा बाजार, त्यातून आणले. आणावं लागते भाजीपाला, ठेवावं लागतंय सगळं, मेसरी बघायला लागते, घरचे बघायचं, साफसफाई करायचं, बघावं लागतं चौकडच.
जरा.
आपल्या बायकांना कुठं आराम असते का, कुठं बी गेलं तरी असं राहते. मग आता साफ करते, आता मस्त पैकी साफसूफ करते मी, जिथल्या तिथं करते. आता अकरा वाजत आलेले आहेत, आज उशीर झालाय मला मेसला जायला. धुवून घेते आता किचन वट्टा बिट्टा, गॅस धुवून घेते जरा. मग ते असं आपण तसंच स्वतः जर केलं आपण स्वयंपाक तर आपल्याला पण घाण घाण वाटते ना. मग ते चांगलं जिथल्या तिथं स्वच्छ केलं की चांगलं वाटतंय जरा. अशा प्रकारे साफ सफाई केली म्हणजे घरात पण आपलं प्रसन्न वाटते, आपल्या आपल्या मनाला जीवाला प्रसन्न वाटते जरा. जे काही असो पण आपल्याला किचन साफ असलं तर माणसाला कसं स्वयंपाकाला पण उल्हास येतो, असं राहतं. जिथलं तिथं केलं म्हणजे नाही तर घनघन घनघन होते. तसंच किचन वाट्यावर केलं की काम सुधरत नाही, राडा राडा. म्हणून मला आज जरा उशीरच होईल मला केळीची कच्च्या केळीची भाजीला तुम्हाला दाखवायला. पण सा स्वच्छ केल्याशिवाय ते आपल्याला काही करता येणार नाही ना. अशा प्रकारे धुवायले मी किचन वाटता. साबण बी अशी दुकानदार साबण बी कधी आणून ठेवतात की कधी नाही की साबण बी काय विरघळणार, किती बी घासायले तरी विरघळत ना साबण. जुना माल असं स्टॉक मध्ये ठेवलेला दिला आम्हाला, आपल्या हाती हवाले केला. साबण काय विरघळणार, भांड्याचे साबण आहे पण असे पटकन विरघळले म्हणजे फेस होते लवकर साबणाचा.
बघा, अशी साफ करते, जरा स्वच्छ करते.
जाता जाता नेऊन द्यावं, लय कडक साबण आहे, विरघळच नाही साबण. काय बाटलावाल्या साबणामध्ये
टाकी धुवा लागेल वरची, टाकी धुवा लागेल लागेल
जायचं आता मेसवर. मला असंच काम केल्यानं मेसला बी उशीर होते जाय जायला,
आपली दिवाळीत पूर्ण नवीन टाकी किती तारखेला भरतो?
पण आता केल्याशिवाय मार्ग नाही काही,
वीस किती तारखेला भरतो?
करावंच लागते. घरचं बी बघावं लागते,
पहिला महिना किती तारखेला?
अठरा आता दिवाळीचं काय करावं
मेसवरचे बघायचं, आपल्याला बघावंच लागते ना चौकडचं.
आठवण केलं ना बाबूचे.
आमच्याकडे काय बोर नसल्यामुळे आम्ही त्या दुसऱ्या बोरचं पाणी घेतलेलं आहे. आता बोर घेऊया आणि आता हळूहळू हळूहळू तीन नळ आहेत, पण काय ते दोन नळाचं पाणी काय पुरत नाही. मंगळवारी शुक्रवारीच पाणी आलेलं होतं, मंगळवारी तर हौद रिकामा झाला.
किती दहा वेळ जात असाल तर म्हणजे हे ना काय निघणं झालं तर तुम्हाला काय आणणं होय नाही, निघत नाही असं खराब झालं हे आता.
काय?
त्या दोघी कशा बहिणी म्हणजे सख्या बहिणी सारख्या दीड वर्षात तसं लोकांना काय असतं, थोडं तरी बघायची सवय असते. तिच्या तर काही लक्षात राहत नाही बिचारा, ते आणायचं ते आणायचं. आणि चप्पल आणि त्या दिवशी आणलं असतं आठवण करून तर.
आता ही कच्ची केळी चिरून घेतोय आपण. आतापर्यंत गेला आता किचन साफ करायला. आता ही केळी चिरून घेते मी, असं फोडी करून घेते केळीच्या.
कोथिंबीर.
नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे केळीची कच्च्या केळीची भाजी. तर चला आता सुरुवात करूया आपण. आता ही चिरून घेतलेली कच्ची केळी, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आता हे लागणार आहे आता, आणि हे अद्रक लसणाची कोथिंबीरची पेस्ट. तर चला तर सुरुवात करूया आपण केळीच्या भाजीला. आधी सगळं साफसूफ करून घेतले, वट्टा बिट्टा स्वच्छ केले. आता सुरुवात करते भाजीला आपण. आता तेल टाकूया. आमच्या कढईतलं तेल काही हटत नाही, सारखंच तेल असतं आमच्या कढईमध्ये. हम्म. मिठी मिरची टाकून घेते ह्याच्यात. ते फ्राय करून घेऊया का तर आता हे तेल तापले, त्याआधी आपण काय करू, भाजी चिकट व्हायची नाही त्यासाठी आपण केळी फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हे असे केळी फ्रायचं कारण का तर आपण भाजी जर केली तर चिकट लागू नये, त्यासाठी आधी केळीचे तुकडे तळून घ्यायचे, म्हणजे भाजी चिकट होणार नाही. मस्त असे खरपूस तळून घ्यायचे. काही कोथिंबीर धुवून घेतली. पावसा पाण्याचं काय व्हायला यायला, चिक्कूल यायला. पाव पाव किलो पाव किलो जर घेतली तर पाव किलोच चिक्कल यायला त्याच्यामध्ये कोथिंबीरीत. आपली आजी काय करली दाखव की.
दाखवलं.
आता बघा थोडंसं आपलं जरा रात्रीचा भात आहे ते खायला तर आजी आमच्या घेतात आपलं सपादून आम्हाला. भाकर टाकली पण आता भाजी व्हायली, त्यांना गोळ्या येतात त्यासाठी आपलं खा मध्ये एक सफरचंद दिलं तर आणि थोडी खिचडी खायला. आता आता भाजी झाल्याच्या नंतर मस्त आता भाजी करायला केळीची आजीसाठी, त्यांना लय आवडते केळीची भाजी करते आत्या.
हे अशा प्रकारे तळून घ्यायचं, जेणेकरून भाजी आपल्याला अशी लाळबीस लागणार नाही. मस्त अशी रस्सा थोडीशी भाजी करायची मीडियम लावून खाण्यासारखी, भातासोबत, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खा तुम्ही. पण आता करते भाजी आता. हे अशा प्रकारे तळून घ्यायचं. चांगलं तळलंय आपलं. आता थोडंसं तेल टाकू देते. घेऊया. चांगलं लागतं बघू, कधी केली नाही काय नाही, पण करते कच्च्या केळीची भाजी. तुला काम होतं की नाही पूजाला दाखवायला? देखणी आहे, चांगली आहेस, काय काळी बिळी बी नाही बाय आमच्यासारखी. आणि खरंच माय काळी आहे, नकटी बकटी आहे. आता कॅमेऱ्यामध्ये यायचं म्हणलं की नकोच म्हणते आमची सून, मला म्हाताऱ्याला पुढं करते. माहिती दिलं नाही मला. असं काहीतरी थोडं बोलावं लागतं हसायचं. घुमरे वहिनी हसल्या किती आपल्या त्या ह्याला, मला लय मस्त बोलत म्हणलं मेसवर बेसनाला भाभी. मी म्हणलं हां हां असं काय बोललं तुम्ही बोलत होत ना म्हणले, असं काय बोललं तर मग जरा बाया बाया हसत. आणि आमच्या सुनाला नगच वाटतं बाई कॅमेरा पुढे यायला, लाजळ हे व काय करावं काय नाही. आता करतात म्हणून तर मी बी केली. आता हे तळून घेतलंय आता मस्तपैकी आपलं, त्याला मीठ मिरची बी लावून खा, चांगलंच लागल. थोडे जिरे, थोडे ही मोहरी आणि हे कांदा आणि थोडीशी कोथिंबीर.
चटणी बस एवढं
बस होईल मग.
बस ना,
जास्त तिखट होईल कधी.
चांगलं खरपूस तळू द्यायचा कांदा, कोथिंबीर. असं लाल होऊ द्यायचं. आता ही पेस्ट जी आहे ना करून ठेवले, अद्रक, कोथिंबीर, लसण काय जे असेल ते टाकले ह्याच्यात. चांगलं तळू दिलं ना तर ह्याचा अद्रक लसणाचा कच्चापणा जातो आणि चव लागते भाजीला. आता टाकते टमॅटो. आता थोडं मीठ टाकूया, मिठाने टमॅटो इगरत आहे. चला तर आता ही लाल मिरची, हळद आणि हे मसाला, थोडंसं पाणी टाकूया. आता थोडंसं पाणी टाकलं ना हे जे आहे ना चांगलं शिजल्या जाते पाण्याने. बारीक गॅस करूया. थोडंसं पाणी टाकूया आणखी. आणि ही केळी आहे ना तळलेली केळीचे तुकडे ते आत सोडूया.
थोडं पाणी टाकूया आणखी शिजण्यासाठी. कुट्टा टाकूया शेंगदाण्याचा, नॉर्मल, जास्त नाही टाकायचा. आणि हे असे कोथिंबीर सोडूया वरून.
चमचा काढा त्याच्यातला.
राहू दे आता, जाऊ दे, काय खा असं आता. ही झाली केळीची भाजी, कच्च्या केळीची भाजी. बघा छान झाले आपले, लावून खायची. दे आता आजूला मस्तपैकी तेल बेल. बघा मैत्रिणींनो, भाजी अशी झाली केळीच्या, कच्च्या केळीची भाजी. तर या खायला कच्च्या केळीची भाजी. काही भाकरी आहे आणि भाजी खूप छान झाली भाजी. आता खाते, आधी सासूला नेऊन देते, सासू भांडण मला.
आता जाऊया म्हणलं
भाजी नाही नसलं तरी खाऊन बघा, असं म्हणा लई चांगली झाली.
रेणुकाच्या दर्शनाला. तर निघालो बाहेर आपलं.
कोणाला
एक घास खाऊन बघ.
हो ये.
म्हाताऱ्या माणसाला काय तेवढं फिरायला नेलं की लहान लेकराला बरं वाटतंय. फक्त पैशाच फायदा नेले त्यांच्या बरोबर हळूहळू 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 आम्ही आता निघालो रेणुकायला.
एक घास बुडवून खान.
पाणी द्या. गेले काय हे?
चला आता रेणुकाच्या दर्शनाला निघालो होतो आम्ही. ऑटो केलाय म्हणलं चला, आयुष्य ऑटो केलेला आहे, जाऊन म्हणलं देवीच्या
चांगली झाली का?
हम्म.
रेणुका देवीला दर्शनाला जाऊन येऊ म्हणलं, मग निघालो होतो आम्ही आपलं.
हे चांगली झाली या.
बघा असं आहे निसर्ग कसं
चांगली झाली ना.
आणि पुन्हा ती केळीचा शिरा आहे, तुपात केलाय, गुळ टाकून.
छान दिसायलंय वातावरण सुंदर आपलं, हिरवं पिवळं. लोक येत आहेत
लय सोय करायली.
माय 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 माय.
जात आहेत.
मग आता काय बोनस भेटन की मला दिवाळीचं सासू आमची सासू देणार आहे दिवाळीचं मला दहा हजार रुपये बोनस.
किती छान वाटायलंय वातावरण असं आभाळ आलेलं, ऊन नाही, शांततेचं वातावरण वाटायलंय, खूपच छान वाटायला लागलंय.
बघा मैत्रिणीनं सांगायले दहा हजार रुपये काय नाही, पण एखादा हजार दिले साडीला बस झालं सासू.
म्हणून शिरा केलाय मी तुपातला केळीचा सासूला.
ऑटोमध्ये जाताना घेतलाय जोरदार
हा, केळीचा शिरा आहे तुपातला.
असा व्हिडिओ केलाय ऑटोमध्ये जाताना मयूर दादाने.
बाई लय सुगरण झाली बाबा.
चाललो होतो आपल्या ऑटोमध्ये बसून सासूबाईला घेऊन वर. आता सासूबाई म्हणजे आमच्या आत्याच आहेत.
नाही, खरंच भाजी चांगली झाली आहे.
हम्म.
केळीचं कसं केलं हे?
मग भगरीचा शिरा केलता, भगरीचे बटाटे वडे केले, भगरीच्या चकल्या केल्या उपासाचं.
चालू
नाही, पण भाजी खास झाली या.
कशी झाली भाजी सांगा, कशी झाली?
इथे शांततेचं वातावरण दिसायला एवढी काय गर्दी नाही.
छान छान.
बघा आमची सासू कशी नवाजायली आत्या आमची.
त्यामुळे निवांत आले सासूबाईला.